नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी आलेलो आहे राजगड या ठिकाणी आलेलो आहे. सध्या मी राजगडाच्या पायथ्याशी आहे. तर पाहू शकता पाठीमागच्या साईडने ही आहे पार्किंग, टू व्हीलर फोर wheeler, आणि इकडल्या साईडने आपण चढाई सुरू करणार आहे. तर पाहू शकता जबरदस्त असं व्ह्यू आपल्याला पाहायला मिळतं आणि डोंगर पूर्ण धुक्यामध्ये झाकलेला आहे. तर मजा तर खूप येणार आहे आणि पाऊस पण येतोय जातोय, तर त्याच्यामुळं मजा डबल होते. तर माझ्यासोबत आम्ही चौघजण आहे, माझे फ्रेंड्स आहे, तर त्यांच्यासोबत आज मी हा ट्रॅक पूर्ण करणार आहे. मजा तर खूप येणार आहे. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत या प्लेसची मजा घ्या. तर इथं पाहू शकता फोर व्हीलरसाठी 50 रुपये तिकीट आणि टू व्हीलरसाठी 20 रुपये तिकीट आहे. चला पाहूया राजगड कसा आहे पावसाळ्यामध्ये, चला पाहूया. मित्रांनो, अजून तर चालायला सुरुवात बी नाही केलेली, तर पाऊस चालू झालेला आहे. खूप थंडी वाजते. माझ्यासोबत आहे दिनेश आणि अभिजित आणि जितू सर पण आहे. ते भजी आणायला गेले गरमागरम वरती खाण्यासाठी, ते सुद्धा आम्ही घेऊन जाणार आहे, कारण की बोलतात की वरती काही भेटत नाही जेवणासाठी, तर खालूनच आपली प्री तयारी केलेली बरी असते, कारण की वरती जाऊन भूक लागली तर प्रॉब्लेम होईल. त्याच्यासाठी चला पाहूया. चला मित्रांनो, हे चढायला सुरुवात केली आता. इथून आपल्याला एंट्री, तर इथं पाठी पाहू शकता सकाळी 8:30 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हा किल्ला ओपन असतो, त्यानंतर बंद होतो. चला पाहूया, इथं काही गडाची माहिती दिलेली आहे, हे वाचल्यानंतर आपण चालतोय पुढे. खूप सुरुवातच एवढी जबरदस्त होते ना, पाहू शकता रोड कसा खतरनाक आहे, ट्रॅक ते पण पावसात असल्यामुळं खूप जबरदस्त हिरवळ झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला ठिकठिकाणी असे बोर्ड, तिथे पक्ष्यांची माहिती व असे डस्टबिन पाहायला मिळेल. तुम्ही पण बॉटल वगैरे कचरा वगैरे डस्टबिनमध्ये टाका, इतर ठिकाणी टाकू नका. ठीक आहे, 15-20 मिनटं झाले चढतोय, तर सगळं अजून तरी असाच रस्ता आहे. वरती वरती गेल्यानंतर मे बी सपाट रस्ता भेटतो आपल्याला, पाहूया.
मित्रांनो, आपण ते गाडी दिसते का, इथून आपण निघलो होतो, इथपर्यंत आलोय, परत वरती जायचं आहे. रस्ता तर खूप कठीण आहे, पायऱ्या वगैरे आपल्याला पाहायला मिळत नाही, सगळं असं असला पाऊलवाट पाहायला मिळते, त्याच्यामुळे चढायला थोडं अवघड आहे. स्टार्टिंगला डायरेक्ट चढ लागतोय, उभा चढ लागतो, त्याच्यामुळे लगेच सुरुवातीलाच आपला थोडा दम लागल्यासारखं वाटतं. पण काय नाही, थोडा आराम करून करून आलं ना तर गड आपण इझिली चढतो. पाहूया, अर्धा तास झालाय आम्हाला चढतोय, तर पाहू मे बी अजून अर्धा ते पाऊण तासात आपण गडावरती पोहोचू. मित्रांनो, पाहू शकता बाहेरच्या साईडला किती धुकं आहे, अजिबात काहीच दिसत नाही. इथं पाहू शकता धबधबा सुद्धा आहे, पण खूप आतमध्ये येतो, त्याच्यामुळे आपल्याला जाता येणार नाही तिथं, नाही तर आपण नक्की गेलो असतो तिथे. चला आपण आपली ट्रॅकिंग कंटिन्यू ठेवू आणि गडावरती जाऊ. मित्रांनो, थोडं वरती आल्यानंतर आपल्याला थोड्या पायऱ्या पाहायला मिळतात. पायऱ्यामुळं थोडा बरं वाटलं पायऱ्या पाहून, कारण की खाली खूप जबरदस्त रस्ता होता. वरती पाहू, मे बी सपाट रस्ता लागेल. गडावरती गर्दी पण खूप आहे, वातावरण तर खूप जबरदस्त आहे. जय. मित्रांनो, आपण हे निम्म्यापर्यंत पोहोचलोय. तर हे माझे टीममेट्स दिनेश, अभिजित आणि जितू सर. तर आम्ही चौघ जण हा राजगड चढतो. तर निम्मा चढलाय, आता गडाच्या पहिल्या दरवाजापाशी पोहोचलो आम्ही. त्याच्यानंतर तिथून पुढे तुम्हाला पूर्ण गड मी आज फिरवणार आहे. चला पाहूया आणि व्हिडिओ पाहत राहा.
राजगड पाहू शकता पायऱ्या खाली पूर्ण धुकं आहे. वरच्या टोकाला जायचं आपल्याला. मित्रांनो, फायनली पाऊण तास चालल्यानंतर आम्हाला सपाट रस्ता भेटलेला आहे. आता पाहू वरती थोडा अजून चढ आहे. चढ झाल्यावरती अजून परत इथं मे बी इकडल्या साईडला पहिला दरवाजा वाटतंय. चला पाहूया. वातावरण तर खूप जबरदस्त आहे आणि धुके आहे इथे, पाहू शकता फॉगी पूर्ण. आणि ट्रॅकिंग सुद्धा खूप जबरदस्त आहे इथे. मित्रांनो, बाई इथं छोटे छोटे वॉटरफॉल चालू झालेले आहे आणि माझे मित्र त्याच्यामध्ये मजा करतात. हा शूटर तर पाणी पित आहे.
मी
आहे काय पाहू शकता पाणी पडत आहे. खूप जास्त पाऊस झाला तर हे धबधबे खूप मोठे होतात. सर तुम्ही नाही भिजणार का पाण्यात? का हो? <laughs> भिजा ना. <laughs> गडावरती तर आलोय. आता हा समोर आहे तो पहिला दरवाजा आहे, तो पार करून आपण गडामध्ये एंट्री करू. तसे एक तास आम्हाला लागला. खूप आरामशीर आम्ही आलो आणि फोटोशूट करत करत आलो. खूप जबरदस्त इथं वरती चढताना आपल्याला पॉईंट मिळतात की जिथं आपण फोटोशूट करू शकतो आणि खूप सुंदर असे फोटो काढतो आपण इथं, म्हणजे निघतात फोटो. पाहू शकता पुरं फॉगी एरिया आहे, पण असं धुकं येतं आणि जातं ना तर व्ह्यू जबरदस्त येतो. चला पाहू शकता दरवाजा पूर्ण धुक्यामध्ये हे झालाय तो. हे वरचे कठाड आहे. चला मित्रांनो, आता आपण पहिल्या दरवाजापाशी आलेला आहे. हा आहे पाले दरवाजा. तर ह्या दरवाजातून आपण आतमध्ये जाणार आहे. तर पाहू शकता दरवाजा आणि वरच्या साईडला कठाड आहे. तर चला आतमध्ये जाऊया. दरवाजा तर ओपन आहे पूर्ण आणि जुन्या काळाचे जसे दिसतात सेम आत्ता पण आपल्याला तसेच पाहायला मिळतात. आतमध्ये आल्यानंतर एवढं इथं असं स्ट्रक्चर पाहायला मिळतंय.
पुढे पाहू शकतो प्लेस.
chhrapati shivaji maharaj की जय! भवानी jay shivaji, jay shivaji,
गडावरती आल्यावर सगळं आपल्याला असं जल्लोष पाहायला मिळत आहे. तर याने आपले जोश अजून वाढतो गड चढण्यासाठी.
chhrapati shivaji maharaj की जय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! राजमाता जिजाऊ की जय! नमो पार्वती पते, भारत माता की।
चला वरती जाऊया आता. जबरदस्त व्ह्यू. आता हा गडाचा आपल्याला दुसरा दरवाजा लागलाय, पाहूया दुसरा दरवाजा. मित्रांनो, हा गडाचा दुसरा दरवाजा जबरदस्त आहे. खूप गर्दी पाहायला मिळते आपल्याला इथं. गडाचा लुक पाहू शकता, जबरदस्त असं आपल्याला हा पाहायला मिळतो. दरवाजे जुने आहेत तसेच दरवाजे आता पण आपल्याला पाहायला मिळतात. इकडे पण काहीतरी सेटिंगला जाऊ.
मित्रांनो, इकडल्या साईडने आम्ही आलो होतो, तर इकडल्या साईडला आपल्याला हनुमान मंदिर पाहायला मिळते समोर, आणि अजून एक माची आहे इकडल्या साईडला. ते इकडं आपण नंतर जाणार आहे. पहिलं आपण इकडल्या साईडने जाणार आहे. तिथं या balle killa आणि संजीवनी माची आपल्याला इकडल्या साईडला पाहायला येतं. हे एक सदन पाहायला मिळतं आहे. हे क्रॉस करून आपण पुढे जाणार आहे. चला जाऊया balle killa पाहायला, त्याच्यानंतर संजीवनी माची सुद्धा पाहणार आहे. चला पाहूया. मित्रांनो, इथून दोन रस्ते भेटतात. वरती एक रस्ता जातो आणि खाली एक रस्ता जातो. वरचा रस्ता balle killa जातो आणि खालचा रस्ता सुवेळा माचीकडे जातो. तर आपण पहिलं सुवेळा माची पाहणार आहे आणि मग नंतर balle killa पाहणार आहे. तर चला माची पाहूया, जबरदस्त आहे. चला पाहूया. डोंगराच्या कडाकडेने आपल्याला जायचं आहे. इथे थोडं सांभाळून चालावं लागणार आहे. इथे तुम्ही पण आले तर थोडं सांभाळून चाला.
Wherever we go, we'll always know. From the highest mountain to the bottom of the ocean, yeah.
पुढं आल्यानंतर इथं आपल्याला हनुमान मंदिर पाहायला मिळते. पण थोडं पुढं आल्यानंतर इथं धुक्यात आपल्याला एक बुरुज पाहायला मिळेल आणि त्याच्याच पुढं आपल्याला काय सुवेळाची माची पाहायला मिळेल. पूर्ण धुकं येते. पाऊस आता खूप वरती आल्यानंतर इथं खूप पाऊस आलाय, तर पावसामुळे धुके खूपच वाढले, खूपच जास्त प्रमाणात धुके वाढले. त्याच्यामुळे आता मे बी दिसायची शक्यता कमी आहे आपल्याला, तरी थोडा वेट करू आपण आणि वेट करूनच पूर्ण व्ह्यू आपण पाहूनच जाणार आहे आणि तुम्हाला सुद्धा दाखवणार आहे. आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात माकडे पाहायला मिळतात. चला बुरुजावरती जाऊ. चला आता वरती जाऊया, बुरुजावरून माचीचा पूर्ण व्ह्यू पाहूया. हे आमचे सर. बुरुज आहे आणि पुढं ही दिसते का, ही पूर्ण माची आहे लास्ट पर्यंत. धुकं आहे त्यामुळे एवढं खास दिसत नाही. धुकं गेल्यानंतर खूप सुंदर पद्धतीने आपल्याला इथं पाहायला मिळते. जाणार आहे आपण पुढे पण.
हे आपलं फिरून झालेलं आहे, आपण चाललोय पुढं माचीकडे. चला पाहूया मित्रांनो. वरतून खाली आल्यानंतर इथं पाहू शकता, इथे दरवाजा आहे. हे सुवेळाची तटबंदी दरवाजा. हा आतमध्ये काही नाही, खाली जातं डायरेक्ट. पण इथं न जाता आपण डायरेक्ट इथं समोर जाणार आहे. काय सुवेराची माची पाहण्यासाठी. तर इथं पुढं तुम्ही ऐकलं असेल की डोंगरामध्ये एक होल आहे, ते आपल्याला इथं समोर पाहायला मिळेल. चला समोरच दाखवतो तुम्हाला मी. चला, खूप पाऊस होता इथे, तर सध्या थोडा कमी झालेला आहे. मागाशी खूप पाऊस होता, त्याच्यामुळे मला रेनकोट घालावा लागला. रेनकोट घालून मी चाललोय. आता पाऊस तर थांबला आहे बऱ्यापैकी, तर मी रेनकोट काढणार आहे. ते पाहू शकता तुम्ही. तुम्हाला बोललेलं नव्हतं का होल याच्यात डोंगरामध्ये, हे होल आहे ते. मित्रांनो फायनली होलमध्ये आलेलो आहे. पाहू शकता इकडे पण हे खालचा व्ह्यू. मित्रांनो वेळेची माची पाहून आलेलो आहे इकडून. ते बोर्ड पाहू शकता इकडे, तर ते पाहून झालेलं आहे. तर सरळ आम्ही येताना इकडल्या साईडने आलो होतो, तर इकडून न जाता इकडून वरती जातोय. तर वरती आपल्याला balle killa पाहायला भेटणार आहे. चला वरती जाऊया, balle killa पाहूया आणि मग खाली उतरूया. चला, खूप धोका आहे वरती. सॉरी, नो नो नो, रस्ता तिकडून आला. चला, आणि तसंच तिकडल्या साईडने पुढच्या साईडने आपण खाली उतरणार आहे. रस्ता पाहू शकता, जागेवर चढ आहे. सुरुवातीला जशी आपल्याला चढाई लागली होती तशीच चढाई आपल्याला इथं पाहायला मिळते.
पाहू शकता खूप वरतीपर्यंत आहे, थोडं वरती जायचंय आणि जागेवर चढाय. जबरदस्त चढाई आहे, खूप जबरदस्त चढाई. मित्रांनो, अशा तऱ्हेने आपण बाले किल्ल्याच्या दरवाजापाशी आलेलो आहे. तर हे पाहू शकता बाले किल्ल्याचा दरवाजा आहे, पूर्णपणे धुक्यामध्ये आहे. तर इथून वरती आपण बाले किल्ल्यामध्ये एंटर करणार आहे आणि वरचा परिसर पाहणार आहे. तर चला पाहूया, कारण की खडी चढाई पूर्णपणे आपले संपले आहे. कारण की पाहू शकता पूर्ण खडी चढाई आहे, व्यवस्थित पायऱ्या सुद्धा नाही. तुम्ही तर पाहिलंच आहे व्हिडिओमध्ये आता की चढाई कशी ॲडव्हेंचर चढाई आहे, त्याच्यामुळे मजा येते खूप गड चढताना. पण रायगडापेक्षा राजगड हा चढण्यासाठी थोडा अवघड आहे, एवढं तर मात्र मला कळलं आहे राजगडावरती येऊन. चला पाहूया पुढे की बाले किल्ल्यावर आपल्याला काय काय पाहायला मिळते. तर हे पाहू शकता दरवाजाचे कशा पद्धतीने दरवाजा आहे. याला आता कलर दिलेला आहे, पण दरवाजे हे जुन्या काळातलेच आहे. हे पहा, शत्रूंपासून वाचवण्यासाठी असले हे सुद्धा सोडलेले यांनी, जबरदस्त आहे. चला पाहूया वरती.
मित्रांनो, इथंच आपल्याला जननी देवीचं मंदिर सुद्धा पाहायला मिळते. मित्रांनो, अशा पद्धतीने राजगडाच्या टॉपवरती म्हणजे बाली किल्ल्यावरती आता येऊन पोहोचलो आहे मी. तर पाहू शकता सगळीकडे हिरवळ हिरवळच आहे. तर इथं सदन आहे, पूर्ण पद्धतीने तुटलेलं आहे आणि समोरच्या साईडला आपल्याला balle killa पाहायला मिळतो. तर पाहू शकता पूर्णपणे डिस्ट्रॉय झालेलं आहे हे ठिकाण. मित्रांनो, पाहू शकता इथं भरपूर सारे आपल्याला भगवे झेंडे पाहायला मिळतात आणि हे राजवाड्याचे अवशेष हे आहे, पवित्र आहे, त्यामुळे आपण इथे चप्पल घालून वरती जाणार आहे. जुन्या काळी इथे राजवाडा होता, पण आता पूर्ण ते तुटलेलं आहे, पण त्याचे अवशेष तुम्हाला आजही इथे पाहायला मिळतात. आणि हा किल्ल्याचा टॉप आहे, त्याच्यामुळे इथं वारा खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. ते पाहिलं तर पूर्ण धुके आहे, खालचं अजिबात काहीच दिसत नाही. किल्ल्यावरती चढताना खूप जबरदस्त चढाई आपल्याला इथं पाहायला मिळते. विशेषतः बाले किल्ल्यावर चढताना, कारण की खतरनाक चढाई, डायरेक्ट उभी चढाई आहे. आणि वरतून काही ठिकाणी असं आहे की आपल्याला साईड वरती यावं लागतं. एवढे जबरदस्त चढाई आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, अशा तऱ्हेने आपण balle killa आणि सुरळ्याची माची पाहिलेली आहे, 2 पॉईंट. तर हा तिसरा आहे संजीवनी माची. तर संजीवनी माचीकडे इकडून रस्ता जातो, पण आपण तिकडे न जाता हे व्हिडिओ इथंच एंड करतोय, कारण की संध्याकाळचे वाजले 5. तर सकाळी आम्ही 8:30-9च्या दरम्यान गड चढायला सुरुवात केली होती. तर पूर्ण वेळ आमचा व्ह्यू पाहण्यात आणि ट्रॅकिंग करण्यातच गेली, त्याच्यामुळे आम्हाला टाईम पुरला नाही. त्यामुळं मी व्हिडिओ इथंच एंड करतोय. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.